नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे अद्रक बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती छत्रपती संभाजीनगर अवकाली 15 क्विंटल, किमान दर 2500 रुपये, कमाल दर 3500 रुपये, सर्वसाधारण दर 3000 रुपये. पुढील बाजार समिती चंद्रपूर गंजवड अवकाली 22 क्विंटल, किमान दर 5300 रुपये, कमाल दर 5500 रुपये, सर्वसाधारण दर 5400 रुपये. पुढील बाजार समिती खेड चाकण अवकाली 170 क्विंटल, किमान दर 3000 रुपये, कमाल दर 4000 रुपये, सर्वसाधारण दर 3500 रुपये. पुढील बाजार समिती राहता अवकाली 3 क्विंटल, किमान दर 2000 रुपये, कमाल दर 4000 रुपये, सर्वसाधारण दर 3000 रुपये. पुढील बाजार समिती अमरावती अवकाली 69 क्विंटल, किमान दर 3500 रुपये, कमाल दर 5500 रुपये, सर्वसाधारण दर 4500 रुपये.